Latur च्या विधानसभेच्या उमेदवार अर्चनाताई पाटील या माझे दीर्घकाळचे मित्र, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांच्या स्नुषा आहेत. त्या वैद्यकीय व्यावसायिक आहेत. त्यामुळं अनेक दृष्टीने माझा त्यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. आमदारपदासाठी ते अत्यंत योग्य आहेत असं मला वाटतं आणि म्हणूनच कमळाच्या बटनावर शिक्का मारून अर्चनाताईंना मत देऊन आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
नमस्कार. आपल्याला विकसनशील, समृद्ध आणि संपन्न महाराष्ट्र घडवायचा आहे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करायचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्याकरता Latur विधानसभा क्षेत्रातून अर्चनाताईंना प्रचंड मताने विजयी करा आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या एक तरुण तडफदार महिला उमेदवार म्हणून आपल्यासमोर उपस्थित आहेत. Bhartiya Janata party च्या उमेदवार म्हणून त्या या निवडणुकीत उतरल्या आहेत आणि अर्चना पाटील चाकूरकर यांना त्यांच्या सासऱ्यांच्या काळापासून एक प्रकारे राजकारणातल्या सक्रियतेची एक चांगली पार्श्वभूमी आहेच, पण त्यांचं स्वतःचं कर्तृत्व, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांनी आत्तापर्यंत केलेलं काम, त्यांचे विचार या सगळ्यातूनही मला असं वाटतं की अर्चना पाटील चाकूरकर यांनी आपली नेतृत्व क्षमता सिद्ध केलेली आहे आणि त्यामुळे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी आपल्या सगळ्या मतदारांना या निमित्ताने मिळाली आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की या मतदारसंघातल्या Bhartiya Janata party च्या उमेदवार अर्चना पाटील चाकूरकर यांच्या नावापुढे असलेलं कमळाचं बटन दाबून आपण त्यांना आपल्या आमदार म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये पाठवा.
Latur विधानसभा मतदारसंघातून माझ्या भगिनी महायुतीच्या उमेदवार म्हणून आदरणीय अर्चनाताई पाटील चाकूरकर या ठिकाणी उभा आहेत आणि Latur मधील सर्व जनतेला मला आव्हान करायचं आहे की ते डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत आणि एक समाजसेवक आहेत आणि म्हणून सर्व जनतेनं या मतदारसंघासाठी सेवा करण्यासाठी त्यांना 20 तारखेला त्यांना मतदान करून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं असं आव्हान या ठिकाणी मी त्यांना करतो. कारण खूप चांगल्या पद्धतीने या मतदारसंघात त्या काम करतील आणि त्या महायुतीच्या उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा मी विनंती करतो की जीवाची बाजी या ठिकाणी लावून आपण विजय करा.
महिन्यातनं लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका भाऊ असा विषय आहे, पण अर्चनाताई ही आमची लाडकी लेक आहे.
सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची ही लाडकी लेक आहे आणि आई वडिलांचं मातृतुल्य पितृतुल्य लोकांचा आशीर्वाद अभेद्य असतो, त्याला कुणीही भेद करू शकत नाही. त्यामुळं माझ्या अर्चनाचा विजय हा 100% आहे. धन्यवाद.